नमस्कार मित्र, आज आपण चिखली तालुका इंदापूर जिल्हा पुणे येथे आलेलो आहे. इथे येण्याचं कारण की सिद्धनाथ श्री सिद्धनाथ यात्रेनिमित्त चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी एक बैल एक आदत बैल असं मैदान होणार आहे. ह्या मैदानाचं सिद्धनाथ केसरी हे पर्व दोन आहे. तर त्या मैदानासंदर्भात संपूर्ण आपण आयोजन कमिटीकडून संपूर्ण नियमाचे आणि मैदान कसं आहे ते जाणून घेऊया.
नमस्कार दादा, प्रथमतः आपला परिचय द्या.
नमस्कार, मी मनोज रवींद्र निकम, गाव चिखली.
अच्छा,
आम्ही कमिटीमध्ये आहे.
म्हणजे भैरवनाथ यात्रा कमिटी, सिद्धनाथ यात्रा कमिटी आयोजक.
सिद्धनाथ यात्रा कमिटी. हो, आयोजक.
आता ही जे मैदान भरवलेलं आपलं चौदा फेब्रुवारीला, हे मैदान कशा निमित्त भरवले ते सांगा मला.
आपलं सिद्धनाथ यात्रेनिमित्त मैदान ठेवलेलं आहे आपण.
ह्या मैदानाचं पर्व किती आहे?
दुसरं पर्व आहे.
दुसरं पर्व आहे.
हो
म्हणजे गेल्या वर्षी मैदान झालं.
हो, झालं की मैदान.
गेल्या वर्षी कुठलं झालं? आदत झालं का ओपन झालं मैदान?
एक आदत ओप आणि एक ओपन आणि आणि एक दुसरा एक बैल असं झालं होतं.
हा, एक आदत एक बैल. बरं, आता ह्या वर्षी फक्त आदत मैदान, म्हणजे एक आदत एक बैल.
फक्त आदत एक ओपन, हां, एक बैल.
हां, एक आदत एक बैल हे मैदान आहे मित्र हो. त्याचबरोबर ह्या मैदानाचं ठिकाण सांगा, म्हणजे लोकेशन.
हे मैदान बी के बेन रोड लगत चिखली गावामध्ये आहे, इंदापूर तालुका,
इंदापूर.
चिखली वालचंदनगर रोडला आहे.
चिखली वालचेनगर रोड, म्हणजे चिखली बारामती वालचेनगर रोडमधला चिखली गाव आहे.
हां,
आणि बी के म्हणजे रोड लगतच मैदान आहे आपलं.
रोड लगतच मैदान आहे.
हां,
ह्या मैदानाचं प्रथम बक्षिसापासून शेवटच्या बक्षिसापर्यंत बक्षीस सांगा तुम्ही.
साधारणतः या मै- मैदानाला एकाहत्तर हजाराचं पहिलं बक्षीस आहे, एकावन्न हजाराचं दुसरं बक्षीस आहे, तिसरं बक्षीस एक्केचाळीस हजार आहे, चौथं बक्षीस आहे ते एकतीस हजाराचं आहे, पाचवं एकवीस हजाराचं आहे, सहावं बक्षीस अकरा हजार आहे आणि सातवं बक्षीस सात हजाराचं.
बर, हं. अच्छा, हं. ह्या मैदानासाठी प्रवेश किती आहे?
सातशे रुपयाची प्रवेश फी आहे.
हां, म्हणजे अखिल भारतीय बैलगाडीच्या नियमानुसारच सातशे रुपये.
नियमानुसार नि हां नियमानुसार एक टक्का जे काय असते
नियमानुसार प्रवेश.
हं.
तसे प्रवेश फी आहे.
बर, म्हणजे तुम्ही प्रवेश फी जर बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार ठेवली, म्हणजे हे मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार आहे.
मैदानच पार पडताना ते अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या अंडर पार पडणार आहे.
अच्छा, म्हणजे संपूर्ण मैदान हे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या
हां, पूर्णपणे, हां,
नियमानुसार.
नियमानुसार आहे, त्यांच्या अधीन आहे.
पूर्ण नियमानुसार त्यांच्या अधीन होती.
बरं, मग आता ते नाव निघालं तर आधी ते विचारतो की ह्या मैदानातली पंच कमिटी कुठली असेल?
पंच कमिटी असताना हे अखिल भारतीय म्हणजे जे संघटना पंच कमिटी देतील, अखिल भारतीय बैलगाडा संघटना जी पंच देतील ते पंच इथं असतील.
हं, ते राहतील.
हां,
बरं, ह्या मैदानाच्या तासांची लांबी किती?
आठशे फुटाचा पल्ला येईल आणि तेरा फुटाची रुंदी आहे.
आठशे फुटाचा पल्ला आहे आणि तासांची रुंदी तेरा फूट, म्हणजे आत आत तेरा फूट आहे.
आत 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 तेरा फूट.
आणि हे वरुंब आहेत.
हां
हां,
हे मित्र हो, सांगण्याचा उद्देश की तास नाहीत तर हे वरुंब आहे, सारा सारा आहे. तर त्याप्रमाणे आणि जे काही नियम आता हे आयोजक कमिटी हे बैलगाडी क्षेत्रामध्ये नसलेली व्यक्ती, त्यामुळे मी नियम अटी जास्त विचारत बसणार नाही. तर आपले जे नियम आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे ते सर्व नियम लागू असतील आणि हे नियम अगोदर मैदान चालू व्हायच्या अगोदर पकडले जातील.
हां पुकारले जात, मैदान चालू व्हायच्या अगोदर पुकारले जातील ते.
बरं, आता ह्या मैदानाला शासकीय परवानगी मिळालेली आहे का?
हां, एकदम म्हणजे आता फक्त शेवटच्या टप्प्यातले राहिलेली आहे, दोन दिवसात मिळून जाईल ते.
मग दोन दिवसात मिळेल आणि ते स परत सोशल मीडियावरती प्रसारित होईल.
हा, प्रसारित होईल ते.
ओके मित्र, हे हे मैदान शासकीय नियम अटीनुसारच होणार आहे.
बरं, अं, त्याचबरोबर आता मला सांगा, ह्या मैदानात हे लाईव्हमध्ये असेल?
हा,
हो, नाही.
लाईव्हमध्ये असेल. मग खालचा कॅमेरा आहे सुट्टीचा,
सुट्टीला कॅमेरा आहे, पट्टी आहे.
सुट्टी आहे, पट्टी आहे, कॅमेरा आहे,
हा, आणि वरती दोन कॅमेरे.
दोन कॅमेरे आहेत, स्क्रीन टाईप.
हा, स्क्रीन
म्हणजे निकाल हा खालचा कॅमेरा आणि वरचा कॅमेरा बघून दिला जाईल.
दोन्ही बघून दिलं ते.
बरोबर. आणि निकाल हा अं, बैलाच्या कुठल्या अवयवावरती असेल?
जो अवयव पुढं असेल त्या त्याच्यावरती निकाल दिला जाईल.
जो अवयव पुढे असेल, म्हणजे आपल्या बैलगाडी संघटनेचा जो नियम आहे त्यानुसारच असेल. अं, त्याचबरोबर ह्या मैदानाची ऑनलाईन नोंदणी असेल.
आजपासून ऑनलाईन नोंदणी चालू झालेली आहे.
हां
साधारणतः साडेतीनशे गाड्यांचं आमचं टार्गेट आहे.
हां
साडेतीनशे गाड्यापर्यंत आम्ही नोंदणी घेणार आहोत आणि तेरा तारखेला संध्याकाळी नोंदणी बंद करून त्या दिवशी संध्याकाळी गट पाडण्याचं ऑनलाईन
हां हां.
ऑनलाईन
गट पाडले जातील.
सर्व बैल मालकांना माझं हे आव्हान आहे की इथं फक्त लिमिटेडच नोंद आहे, त्यामुळं नोंद लवकर करा, कारण शेवटच्या दिवशी ज्यावेळेस आपण नोंद करतो त्यावेळेस ऑलरेडी नोंद झालेली असते. मग आयोजक म्हणतात की आता आम्ही गाडी घेणार नाही आणि आपण त्यावेळेस विनंती करत असतो इतरांना. तर त्यापेक्षा अगोदर नोंद करा, फक्त साडेतीनशे गाड्या घेतल्या जाणार आहेत. ह्या मैदानाचे तो एकूण तास किती आहेत?
कारण हे एकूण दहा तास आहेत, त्यातले दोन राखीव राहतील, आठ तासाने गाडी पळतील.
दहा तास आहेत. हां, आठ तासाने गाडी पळते.
हां,
काय सांगत होता तुम्ही?
कसं आमची परंपरा जी आहे की प्रत्येक वर्षी, म्हणजे गेल्या वर्षी जसं फायनल आमचा उजेडात झाला तसंच आम्हाला तो फायनल या वर्षी हे उजेडात हे उजेडात सूर्यप्रकाशात करायचा आहे.
हां हां, हा त्याकडे येणारच.
त्याच्यामुळं लिमिटेड गाड्या घ्यायच्यात आम्हाला.
म्हणजे मैदान सकाळी किती वाजता चालू होईल?
सकाळी बरोबर आठ वाजता मैदानी पहिले पहिला गट सोडला जाईल.
पूजन होईल.
हां,
त्याच्यामध्ये मग गट निघाल्यानंतर त्यांच्या गाड्या असतील नसतील त्याला जबाबदार गाडा मालक राहतील.
नाही पण आदल्या दिवशी लॉट पाडल्यानंतर बैलगाड्या येतातच.
हां, म्हणजे हे सांगणं ते एवढ्यासाठीच आहे की आम्हाला सूर्यप्रकाशात मैदान घ्यायचं आहे आणि पूर्ण
हां, बर.
पहिले दहा गट सकाळी आठ वाजता खाली जातील,
अगदी
आता यात्रेचं मैदान म्हटलं की काय होतं, गावची गाडी असती, पाहुण्याची गाडी असती किंवा एखादा गावगट होतो. तर तुमच्या जवळची लांबची गाडी काय निर्णय काय असेल त्याचा?
याच्यामध्ये गव जवळची गावची गावगट वगैरे असं काही पळवलं जाणार नाही.
बर.
जे रितसर नियमाने चिठ्ठी टाकून जी चिठ्ठी निघेल त्याच्याप्रमाणे
हां,
त्याप्रमाणे पळते.
पळवले जातील.
अच्छा, म्हणजे सर्वांसारखे सारखं असेल, कुठलीही गाडी डायरेक्ट पळवली जाणार नाही.
हां, स सर्वांना सारखे, अजिबात अजिबात नाही.
नाही,
बरं. त्याचबरोबर ह्या मैदानात आता पुढं पाठीमागं एका वेळेस किती पाच दहा गट बसायसारख्या जागा आहे?
पाच गट आम्ही एका वेळी सोडणार आहोत.
एका वेळेस पाच गट सोडणार आहे.
हां,
आणि पुढं थांबायला किती जागा आहे?
पुढं मैदानाच्या स समोरच्या बाजूला एक
नाही नाही, हे थांबायला बैल थांबायसाठी पाचशे सहाशे फूट सातशे जागा.
सहाशे फुटाचा एक सातशे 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 फुटापर्यंत अंतर आहे ते.
आणि गेल्या वर्षी इथंच मैदान भरले, त्यामुळं बैल मालकांना हे मैदान माहीत आहे.
इथंच मैदान झालं होतं, याच मै हे माहिती आहे.
बरं, हे मैदान आता तुम्ही बनवलं, मला आता मैदानात फरक वाटला गेल्या वर्षीपेक्षा बी. तर आता थोडंसं ह्या मैदानावरती तुम्ही कष्ट घेतलेलं दिसते.
या मैदानावरती गेल्या वेळेस आपण रोलिंग केलं नव्हतं, यावेळेस प्रेशर रोलिंग केलेलं आहे आणि बाकीचे जे थोडे थोडे छोट्या गोष्टी राहिल्या होत्या आमच्या गेल्या वेळेस, म्हणजे पहिलंच मैदान होतं त्यामुळे आम्हाला त्या गोष्टी थोड्याशा माहिती नव्हत्या.
हम्म. हम्म. हां हां
यावेळेस त्या चुका सुधारून व्यवस्थित दुरुस्ती केलेली आहे.
म्हणजे आदत वासरांचा तुम्ही विचार केला इथं, वासरं पळायसारखे रन केले.
हां, अगदी अगदी.
बर, ह्या मैदानाच्या आसपास कुठं धोकादायक परिस्थिती आहे का?
मैदानाच्या आसपास कुठंच धोकादायक परिस्थिती नाही आहे, कारण गेल्या वर्षी मैदान झालेले बैलगाडा प्रत्येक मालकाला माहिती आहे.
हां, सगळ्याला माहीत आहे. ओके.
फक्त आमच्या सुट्टीच्या पाठीमागच्या बाजूला आहे ओढा आहे, पण तो सुट्टीच्या मागच्या बाजूला आहे, त्याचा काही म्हणजे कुठलाही येत नाही, बरंच अंतर आहे ते.
हां, ना ते अंतर तिकडं आहे आणि ते मागे गाडी नाही जात,
हां
त्याला पण
गाडी फक्त पुढं कुठं धोका आहे का?
आडोसा आहे भरपूर
साधारणतः तीनशे मी फूट अंतर आहे त्याला, तीनशे चारशे
पाठीमाग ओढ आहे.
हां
फूट.
आणि ओढ्याला आडोसा आहे, त्यामुळे बैल काही जात नाहीत गाड्या.
हां ठीक नाही, पण ते तुम्ही उलट बघा, आम्ही न विचारता तुम्ही सांगितलं की पाठीमाग आहे.
हां नाही, जे आहे ते सांगितलं पाहिजे.
हा,
आणि मैदानाच्या दोन्ही बाजूला बॅरिगेट असते, बॅरिगेट
बॅरिकेड असते. किती फूट बॅरिकेड असेल?
चारशे फूट बॅरिगेट आहे.
चारशे चारशे फूट या बाजूला चारशे.
नाही ना, इकडं दोनशे फूट, इकडं दोनशे फूट,
नाही नाही, इकडं दोनशे फूट, तिकडं दोनशे फूट.
बर बर. आता इथं बैल थांबायसाठी म्हणजे जे येणारे बैल आहेत उतरून आराम करण्यासाठी जागा आहे का? भरपूर क्षेत्र आहे का?
चार ठिकाणी आपण जागा केलेली आहे.
चार ठिकाणी नोट केलेले.
चार ठिकाणी बा बाजूला असेल.
हा हा रोडच्या अलीकडच्या साईडला दोन बाजू ठिकाणी आहे आणि रोडच्या पलीकडच्या साईडला दोन ठिकाणी आहे.
हां, चार एकराचा स्वतंत्र म्हणजे
चार वेगवेगळ्या ठिकाणी
हा, तिथं फक्त काय करा, बोर्ड लावा तुम्ही
पार्किंग म्हणून बोर्ड लाव, हां पार्किंग म्हणून बोर्ड लावणार आहोत.
पार्किंग म्हणून बोर्ड लावणार आहे आपण तिथं.
ओके. त्याचबरोबर आता काय होतं, यात्रेचं मैदान असलं, नवीन पाहुणे असतात, गावची मंडळी असते आणि निखाल रेषेवरती असं उभं असते, त्यावेळेस बैलांना येण्यासाठी थोडंसं बुजतात, तर त्यासाठी तुम्ही काय उपाययोजना करणार आहे? माणसं एक पन्नास फुटावरतीच मागं उभं राहतील का?
एक तर आमच्या कमिटीकडून हे राहील की समोर माणूसच आम्ही थांबू देणार नाही,
बर.
या पंचच राहते.
फक्त पंच जेवढे असतील तेवढे समोर असतील.
आणि निकाल स्क्रीनवरती आहे त्यामुळे तर एक अडचणच नाही.
हां हां, त्याच्यामुळे जे दोन्ही बाजूला जे जेवढे प्रेक्षक बसतील तेवढंच, फक्त आम्ही समोर माणसं थांबू देणार, म्हणजे प्रेक्षक अजिबात थांबू देणार नाही.
हां हां, समोर नाही थांबवून देणार.
हां,
बरं, म्हणजे निकालासाठी कुठली अडचण नाही.
निकालासाठी अडचण येणार नाही,
हां बरं. त्याबरोबर आता ह्यात कोण बैल मालक आहे का काय, म्हणजे गाव जवळचा आसपासचा कोण?
आहेत की आहेत की हे की
बैल मालक आहे का?
एक मिनिट. किशोर शेठ. किशोर सुभाष खुळे.
हां,
बरं, आता काय मी कशासाठी विचारलं, यात्रा कमिटी सांगते, पण तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बैलगाडकांना काय संदेश द्याल आणि मैदानात येण्यासाठी काय आवाहन कराल?
मी एवढंच आवाहन करेन की वासरांना पळा जोगोरा नाही आणि सगळ्यांनी सहभाग घेऊन मैदानाची शोभा वाढवावी.
हम्म. वासरांच्या पायाला लागण्यासारखी माती आहे, म्हणजे कठीण आहे का मऊ आहे का कसं आहे?
नाही, लय मऊ बी नाही, लय कठीण बी नाही.
हां हां,
वासरांचा पळा जोगोरान झालेला आहे तयार. हा, म्हणजे तयार तसं केलेलं आहे रान.
होय ना.
हां,
बर, सर्व बैल मालकांना काय सांगाल ज्यादा संख्येने उपस्थित राहण्यासाठी?
एवढंच आवाहन करेन की हे आपलं दुसरं पर्व आहे, त्यामुळे सगळ्यांनी सहभाग घ्यावा आणि गाड्यांना लिमिट आहे की सूर्यप्रकाशात फायनल व्हावा.
हम्म हम्म हम्म. बर, आता तुम्ही ह्या भागातील बैल मालक आहे म्हणून तुम्हाला मुद्दाम विचारतो, तर हे मैदान पारदर्शक होईल का असं वाटतंय का तुम्हाला?
शंभर टक्के होणार पारदर्शक.
शंभर टक्के होणार.
हां, गेल्या वर्षी आम्ही जे मैदान केलं होतं ते सूर्य सूर्यप्रकाशात फायनल आमचा झाला होता आणि
हां हां,
पूर्ण पारदर्शक झालं.
पूर्ण प्रा पारदर्शक होणार मैदान.
होय ना. धन्यवाद दादा.
धन्यवाद.
अगदी गेल्या वर्षीचं एक हे सांगतो तुम्हाला की साधारणपणे एक गाडी सामनामध्ये बसली, त्यांचं थोडंसं हे झालं, त्यांच्यासाठी एक बक्षीस आम्ही वाढीव दिलं.
हम्म. बर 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 म्हणजे नाराज नको आहे.
हां, नाराज करून होऊ नये म्हणून
आता काय मित्र, यात्रा कमिटी ज्यावेळेस असते ना त्यावेळेस बैल मालकांचा विचार होतो. ज्यावेळेस आयोजन टीम असती त्यावेळेस उदारा कदाचित बैल मालकांचा विचार कमी होतो. पण यात्रा कमिटी हे जे असते ना सर्व शेतकरी असतात आणि ते बैल मालकांचा जास्त विचार करतात.
सामना निकालाचे बोल.
हां, दोन गाड्या जर समान आल्या पळताना तर काय?
गटात
गटात जर आल्या, गटात जर समान आल्या तर
हां
तर सामना नाही,
त्या सेमीला घेतली जातील दोन्ही पण, आणि सेमीत डबल आल्या तर त्यांनी संगमतन करून एक गाडी कोणतीही उतरवायची, एकच
हां एकच गाडी पळवली जाईल.
एकच गाडी पळाली.
उतरवायची आणि त्यांच्या त्यांनी
आधी संगनमत करायचं, संगनमत नाही झालं तरी एक गाडी चिठ्ठी टाकून येणार.
चिठ्ठी टाकून घेतली.
चिठ्ठी टाकून एक गाडी उतरवली जाईल.
अच्छा, आणि फायनलला ज्या सेमीतून गाड्या येणार आहेत म्हणजे सातशे सेमी होतील तुमच्या, आठ सेमी, किती बक्षीस आहेत?
हां, सात,
सात, म्हणजे सात सेमी होतील
सात बक्षीस.
हां, सातच
आणि त्या सातच गाड्या पळतील.
हा, सात सातच तेवढे.
गाडी पाहिजे तर.
अच्छा, बरं.
हां,
त्याचबरोबर आता तुम्ही तमाम बैलगाडी शौकीन प्रेक्षकांना काय आवाहन कराल?
की आमचं हे सिद्धनाथ यात्रेचे पर्व दुसरं आहे बैलगाडा भरवायचे, तर लोकांनी गा बैलगाडा मालकांनी येऊन भरपूर सहकार्य करावं आणि एकदम पारदर्शक असं मैदान पार पडलेलं होतं पाठीमागं, आता बी पारदर्शकपणेच मैदान पार पडेल.
कुठेही यात्रेचं मैदान असलं तर ते नक्कीच की कुठेही कोणावरती अन्याय होत नाही आणि त्याच पद्धतीने तुमचं मैदान
नाही नाही, त्याच
त्या त्याच
होणार.
पद्धतीनं अगदी मैदान पार पडेल.
पद्धतीने अगदी.
कोणाही अन्याय, कोणाची बी वशिलाबाजी तसली काही चालणार नाही. हे बैलगाडा संघटने काय निर्णय दिल तोच निर्णय अंतिम राहील.
म्हणजे तुमचं जे देवाचा नाव लौकिक आहे तो नाव लौकिकला साजेसं मैदान तुम्ही करणार.
हां, साजेसच मैदान करणार आहे मी.
ठरलं.
नमस्कार दादा, तुमचा परिचय द्या.
नमस्कार, मी विद्यमान सरपंच उत्तम खोमणे.
बर,
काय गटाचा
आता ह्या मैदानासंदर्भात काय सांगाल तुम्ही, किंवा काय उत्तेजनात बक्षीस देणार आहे का तुम्ही?
नाही एवढं.
बाय मालकांना समाधान वाटणार असं काय वेगळं काय करणार आहे का?
सेमी फायनल होते ट्रॉफी दिली.
सेमी फायनलला आम्ही ट्रॉफी देणार आहे प्रत्येक गटाला.
म्हणजे
पूर्वी
प्रत्येक
सेमीमध्ये ज्या गाड्या येतील त्यांना
नाही नाही प्रत- गट
नाही, गट
प्रत्येक गटात
गट पास प्रत्येक गाडीला
गट गट पासला गट पास.
गट पास गाडीला प्रत्येक गाडीला सन्मान चिन्ह दिलं जाणार आहे.
सन्मान चिन्ह दिलं जाईल.
हम्म.
हा, सन्मान चिन्ह दिलं जाईल.
बरोबर.
आणि फायनलला दहाला आणि बक्षीस
फायनलला बी ढालाने बक्षीस दिलं जाईल.
बक्षीस
हां,
हे ढाल दोन मालकासाठी दोन असतील का एक असेल?
एक एक.
एक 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 ढाल आणि बक्षीस.
अच्छा, त्यात समजा बैल मालकाकडून मी एक विनंती करतो की जरी सन्मान चिन्ह छोटं असलं तरी चालेल, पण शक्यतो दोन मालकाला म्हणजे एक बै गाडी पळते ना त्यात एक मोठा बैल आणि एक आदत बैल असतो, वेगवेगळ्या माणसाचे बैल असतात,
हा,
हम्म.
तर दोन सन्मान चिन्ह ठेवता आले तर दोघाला एक एक मिळेल.
आज सध्या तरी आता नियोजन झालेलं नाही, पण जर तसं नियोजन झालंच
बघू, विचार करू.
हां,
तर करण्याचा प्रयत्न करू आणि भविष्यातल्या मैदानासाठी ही तुमची सूचना नक्की आम्ही विचारात घेऊ.
करू.
धन्यवाद दादा. हे मैदान सूर्यप्रकाशात व्हावं आणि एकदम रास्त व्हावं, हे मैदान आता लावलौक नावलौकिक मिळावा आणि जे सिद्धनाथ यात्रेचा नाथाचा जो आशीर्वाद आहे तुम्हाला तो साधेसाप तुम्हाला हो साजरा व्हावा आणि गेल्या वर्षी जसं मैदान झालं ही परंपरा तुमची चालू व्हावी हे अं, आमच्या सर्वांच्याकडून एक इच्छा असेल. आणि आपण आता इथंच थांबूया. धन्यवाद.
धन्यवाद.
अं, दादा, ह्या मैदानातील स- साठी सहकार्य बऱ्याच जणांचं झालं असेल, त्याचबरोबर बैल मालक आणि आज हे आपलं अं, क्षेत्र मालक, जमीन मालक आणि अजून कोणाचं सहकार्य झालं ते मला सांगा.
शंभर टक्के. या मैदानासाठी म्हणजे ज्यांनी मैदान उपलब्ध केलं ते पत्रकार ज्ञानेश्वर रायते, उद्धव रायते, प्रवीण राऊत आणि ज्यांनी या मैदानासाठी म्हणजे काय काटे काटे झुडपं असतील किंवा रोलिंग करायचं असेल असं सहकार्य राहुल अर्जुन, माऊली डोंबाळे अशा या मान्यवरांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे.
हं. हं. हं.
आम्ही मंडळाच्या वतीनं त्यांचं खरंच ऋणी आहोत.
म्हणजे जे मैदान दिलं ते स्वतः पत्रकार आहेत.
पत्रकार आहेत.
म्हणजे एक तर कसं आहे, पत्रकार व्यक्ती जे असतो ना ते आपलं नाव लौकिक व्हावं, गावाचं नाव लौकिक व्हावं आणि कुठेही चुका होऊ नाहीत हे ते- त्यातला उद्देश असतो त्यांचा.
हां हां हां
आणि त्या व्यक्तीचं सहकार्य आज तुम्हाला म्हणजे मैदान निश्चितच हे रास्त आणि नाव लौकिकाचं होणार.
हो. अगदी शं अगदी शंभर टक्के रास्त होणार मैदान.
तर मग आमच्या सं चॅनलकडून आणि संपूर्ण बैल मालकाकडूनही जे रानमालक असतील किंवा ज्यांनी सहकार्य केले त्यांचं आम्ही आभारी आहे.
धन्यवाद.